आपल्या घरात कधी ना कधी तेल किंवा तूप आपोआप सांडतं का? असं झालं की आपल्याला वाटतं हे फक्त एक अपघात आहे. पण वास्तुशास्त्र, ज्योतिष आणि पारंपरिक श्रद्धेनुसार तेल किंवा तूप सांडणं ही केवळ चूक नसून काही संकेत देतं. आज आपण जाणून घेऊ घरात तेल किंवा तूप सांडल्याची तीस महत्त्वाची लक्षणं आणि त्यामागचं आध्यात्मिक अर्थ. जाणून घेऊया तीस लक्षणं. तेल सांडल्यास अचानक खर्च वाढतो. तूप सांडल्यास देवघरातील ऊर्जा असंतुलित होते. वारंवार तेल सांडल्यास पितृदोष सूचित होतो. घरात ताणतणाव वाढण्याची शक्यता. तूप सांडल्यास धनलाभ थांबतो. तेल सांडल्यास ग्रहबाधा सूचित होते. स्वयंपाकघरात सांडल्यास आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवतात. देवासमोर तेल किंवा तूप सांडल्यास अर्पण स्वीकारलं नाही अशी चिन्ह. सांडलेलं तेल पायावर गेल्यास शनीचा परिणाम. सांडलेलं तूप उजव्या हातावर पडलं तर शुभ, डाव्या हातावर पडलं तर निर्णयात चुका. वारंवार तूप सांडल्यास घरात अशुभ शक्तींचा प्रभाव. तेल सांडून वास येत राहिल्यास शनी असंतुष्ट. दिवा विझला आणि तेल सांडलं, कार्यात अडथळे. तूप दिव्यातून सांडल्यास लक्ष्मी नाखुश. तेल सांडून लगेच साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जा पसरते. सांडलेलं तूप देवघरात असेल तर पूजा पुन्हा करावी. तेल सांडल्यावर घरातील वातावरण अचानक बदलल्यास ग्रहबदल होतो. वारंवार असं होत असेल तर शनिशांती करावी. तूप सांडल्यावर दिव्याचा प्रकाश कमी झाला, नशिबात घट. तूप सांडून जळल्यास उष्णतेने अचानक यश येण्याचं संकेत. तेल सांडून जमिनीवर वर्तुळ झालं, शनीचा प्रकोप वाढलेला. तूप सांडून लवकर वितळलं, अडचणी दूर होणार. तेल सांडून चिकटपणा जास्त वाटला, अडकलेलं काम अजून थांबलेलं. सांडलेलं तूप पांढऱ्या कपड्यावर पडल्यास शुभ. तेल काळ्या कपड्यावर पडलं तर कर्मफळ लवकर मिळणार. दिवाळीच्या काळात तूप सांडल्यास लक्ष्मीची चाचणी. तेल सांडल्यावर दिवा विझला तर शनीची परीक्षा. स्वयंपाकघरातील तूप सांडल्यास स्त्री वर्गावर ग्रहप्रभाव. तेल किंवा तूप सांडल्यावर घरात नकारात्मकता जाणवली तर लगेच शुद्धीकरण करावं, गोमूत्र, गंगाजल किंवा मिठाचं पाणी वापरून. आपल्या हातून भूलचुकीने तेल किंवा तूप सांडलं तर अशा वेळी काय करावं? ओम नमः शिवाय किंवा ओम शनशैनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. शुद्धीकरणासाठी गंगाजल शिंपडून जागा पुसून घ्यावी. तुपाच्या ठिकाणी मीठ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी दूर करा. लहानसं वाटणारं तेल किंवा तूप सांडणं हे अनेकदा विश्वाकडून दिलेला एक संकेत असतो. त्याचा अर्थ समजून योग्य उपाय केल्यास अडथळे सहज दूर होऊ शकतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज असेच आध्यात्मिक आणि वास्तुज्ञान घेऊन आम्ही येत राहू. श्री स्वामी समर्थ.